गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या राजमाता जिजाऊंच्या स्मारकाचे भूमिपूजन आज श्रीमती ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, प्रणिताताई भालके, माजी नगरसेवक किरणराज घाडगे, दीपक वाडदेकर, संतोष कवडे, विनोद लटके, प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमश्रद्धेय छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, राजमाता अहिल्यादेवी होळकर, आम्हा सर्व महिलांची सावित्रीमाय, छत्रपती शाहू महाराज या सर्वांना मी वंदन करते. आज पंढरपुरात जिजाऊ मासाहेबांचं पुतळा आणि उद्यान अशा दोन्हीच्या भूमिपूजनाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब, शिवाजीराव सावंत सर, नगराध्यक्षा सौ साधनाताई, सौ प्रणिताताई, विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजितजी पाटील, माजी उपनगराध्यक्ष श्री नागेशजी भोसले, युवराजजी पाटील, किरणजी घाडगे, अनिलदादा सावंत, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष सुभाषजी भोसले, दीपक वाडदेकरजी, उपस्थित नगर परिषदेचे मुख्याधिकारी, प्रांत तहसीलदार, सर्व सन्माननीय माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज आपण मेटे साहेबांच्या प्रेमापोटी मला इथे आमंत्रित केलं आणि मी म्हणेन की हे खरं तर माझं भाग्य आहे. मी एक जिजाऊची लेक म्हणून आज जिजाऊ मासाहेबांच्या पुतळा आणि उद्यानाच्या भूमिपूजनाप्रसंगी मला उपस्थित राहता आलं, हे खरोखरच मी माझं भाग्य समजते.
जिजाऊ महासाहेबांची महती जी मी सांगावी एवढी कमी निश्चितच नाही आहे. कोणतेही स्मारक हे जसं पराक्रमाचं, शौर्याचं प्रतीक असतं, तसंच ते आपल्या पुढच्या पिढीला एक वारसा हस्तांतरित करण्याचं साधनही असतं. आणि मला वाटतं की माझ्या ह्या मताला इथे उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनी सहमत होतील. त्यामुळे आज या पंढरपुरात माँसाहेबाचं हे भव्य स्मारक होतं आहे, उद्यान होतं आहे. मला माहिती नाहीये या जिजाऊ सृष्टीमध्ये प्रस्तावित काय आहे, परंतु माझं इथल्या सर्व स्थानिक मंडळींना एक नम्रतेचं आवाहन असेल की इथे येणारी प्रत्येक व्यक्ती या स्मारकातून किंवा या उद्यानातून एक निश्चितच काहीतरी संदेश घेऊन बाहेर पडेल, अशा दर्जाचं हे स्मारक किंवा हे उद्यान झालं पाहिजे. आज 3 दशकं झाली तरी देखील जिजाऊ महासाहेब असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचं मराठी मनावरचं गारूड दूर होत नाही. जेव्हा आपण राकट देशा कणखर देशा म्हणतो तेव्हा या हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपतींना कुणी घडवलं तर ते आमच्या जिजाऊ माँसाहेबांनी घडवलं. वरकरणी सामान्य दिसणारा हा मावळा अशा अनेक मावळ्यांमध्ये पराक्रम ठासून भरण्याचं काम आमच्या या जिजाऊ माँसाहेबांच्या संस्कारांनी केलं. आणि अशा या अगणित मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि म्हणून आज आम्ही सर्व माता भगिनी सन्मानाने जगतोय. त्यामुळे हा जो अनमोल वारसा आहे तो पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करण्याच्या दृष्टिकोनातून आज पंढरपुरामध्ये हे कार्य हाती घेतलं गेलं, त्याचा मनापासून आनंद आहे. वीरतेबरोबरच नम्रता, लीनता काय असावी याची मला वाटतं Maharashtra मध्ये केवळ 3च प्रतीकं आहेत. एक रायगडावरची बाजी पासलकरांची पायरी आणि उरलेल्या 2 पायऱ्या या पंढरपुरात आहेत, नामदेवाची आणि चोखोबांची. त्याच पंढरपुरामध्ये नम्रता, लीनता आणि वीरता यांचा एकाच वेळी त्रिवेणी संगम असणाऱ्या आमच्या माँसाहेबांप्रती आपण सर्वांनी जी अतुलनीय श्रद्धा दाखवली आणि हे काम हाती घेतलं, त्याचं एक जिजाऊची लेक म्हणून मी आपली कायम ऋणी राहील. आणि आज या कार्यक्रमाला आमंत्रित केलं, आपणा सर्वांशी संवाद साधण्याची आणि जिजाऊंच्या चरणी लीन होण्याची मला संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल संयोजकांची मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.